नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळतील असे दहीवडे. दहीवडे खायचा मूड झाला तर तुम्ही अगदी घरच्या घरी हे पटकन असे दहीवडे बनवू शकता. इतकी साधी सोपी आणि सुटसुटीत अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. दहीवडे कसे असावेत तर हे असे असावेत, अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी चटपटीत, तोंडात टाकताच विरघळतील असे. ही रेसिपी मी तुमच्यासोबत अगदी स्टेप बाय स्टेप अशी शेअर केलेली आहे. तर आज आपण ही रेसिपी 7 स्टेपमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे अगदी सुटसुटीत करून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की करा. हिरवी चटणी, चिंच गुळाची चटणी, गोड दही करण्यापासून ते अगदी वडे तळण्यापर्यंत ह्याचं संपूर्ण साहित्याचं मेजरमेंट अगदी मी इथं परफेक्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमची ही दहीवड्याची रेसिपी अजिबात चुकणार नाही. पहिल्याच प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्ही असे छान मऊ लुसलुशीत दहीवडे अगदी घरच्या घरी बनवू शकता. सगळ्यांना खूप आवडतील याची मला खात्री आहे. दहीवड्याची रेसिपी आपण स्टेप बाय स्टेप पाहणारच आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ खूप छान असणार आहे, शेवटपर्यंत तो नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली स्टेप, यामध्ये आपण ही चिंच आहे ही 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही अगदी 2 तास मी भिजत घातली होती. इथे पहा अगदी मऊ अशी आपली ही चिंच भिजलेली आहे. चिंचेमध्ये अगदी 1 ग्लास पाणी घातलं आणि चिंच भिजत घातली होती. त्यासाठी लागणारं दुसरं साहित्य पाहून घेऊया. अर्धा चमचा इथं काळी मिरी पूड घेतलेली आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड, 1 चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे इथं मी साधं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही काळं मीठ घेतलात ना तरी चालेल. तर हे साहित्य झालं. यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ. तर इथे मी हा अगदी साधा गूळ घेतलेला आहे. चिंच 100 ग्रॅम आहे, त्यासाठी आपल्याला गूळ सुद्धा 100 ग्रॅम लागणार आहे. चिंच आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्यासोबतच घालायची आहे आणि अगदी ह्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. चिंच भिजत घालताना त्यातील चिंचुके काढून घ्या आणि मग ही चिंच तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे बघा अगदी फाईन पेस्ट अशी आपली ह्या चिंचेची झालेली आहे. तर ही चिंचेची पेस्ट आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर त्यासाठी ही संपूर्ण पेस्ट ह्या चाळणीवरती अशी घालायची आणि अगदी ही दाटसर आहे त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी गाळता येणार नाही. तर त्यासाठी अगदी थोडं थोडं गार पाणी घातलात ना तरी चालेल. गार पाणी घालून थोडी थोडी ही पेस्ट आहे ही चाळणीमधून अशी आपण गाळून घेणार आहोत, कारण यामध्ये चिंचुकेचे तुकडे असतील किंवा चिंचेचे जे धागे निघतात ना ते असतील तर ते निघून जातील. तर इथे पहा हे चिंचेचे संपूर्ण धागे किंवा कचरा असेल तर तो निघून जातो आणि इथे हे चिंचेचं आपल्याला व्यवस्थित असं पाणी मिळून जातं. तर इथं आपलं हे चिंचेचं पाणी बनवून तयार झालेलं आहे. आता ही कढई आपण गॅसवरती ठेवणार आहोत आणि गॅसचा फ्लेम आपण मोठा करायचा आहे.
इथे आता हा 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो ह्या चिंचेच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा. तुम्ही याऐवजी साखर वापरलात ना ह्या प्रमाणामध्ये तरी चालेल. गूळ खिसून घेतला होता जेणेकरून तो पटकन विरघळला जाईल. गूळ आता विरघळला आहे, यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊया. काळी मिरी पूड आता इथे घालून घ्यायची आहे अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपण यामध्ये असं मिक्स करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम आता मी मध्यम केलेला आहे आणि ह्याला आता चांगली खळखळून एक उकळी आणायची आहे आणि गॅसचा फ्लेम आपण लो करायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपण ह्याला साधारण 6 ते 7 मिनिटं ह्याला मी असंच उकळून घेतलेलं आहे. आणि इथे बघा आता ही चटणी आहे चिंच गुळाची, ती अगदी दाटसर अशी झालेली आहे. वरून चटणीला छान अशी चकाकी आलेली आहे आणि चटणी बनून इथं तयार झालेली आहे. तर ह्यापेक्षा दाटसर नाही बनवायची, इतकीच दाटसर आपल्याला ही चटणी हवी आहे. गार झाल्यानंतर ती अजून दाट बनते. चटणी तयार आहे. आता स्टेप नंबर 2, तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 5 ते 6 वाट्या कोमट असं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हे पाणी आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये आपण तळून घेतलेले जे वडे आहेत ते घालणार आहोत. तर त्यासाठी आपले हे पाणी आहे आपण तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे. स्टेप नंबर 3, तर तिसऱ्या स्टेपमध्ये पाहूया. उडदाची डाळ मी 4 तासापूर्वी स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी नितळ आल्यानंतर यावरती पाणी घालून ही डाळ मी 4 तासापूर्वी भिजत घातली होती. अगदी डाळ इथे मऊ अशी भिजली गेलेली आहे. जर वेळ कमी असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये 1-2 तास ही डाळ भिजवू शकता. डाळ आपली व्यवस्थित भिजली गेलेली आहे. ही आता आपण वाटून घेणार आहोत. तर वाटायची कशी, अजिबात पाणी न घालता आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. मिक्सरचं छोटं भांडं घ्या म्हणजे ही डाळ पटकन वाटली जाईल. संपूर्ण डाळ अशी नितळून घ्यायची आणि थोडी थोडी करून आपण ही डाळीची पेस्ट करून घेणार आहोत. शक्य झालं तर न पाणी घालताच ही डाळ वाटून घ्या. जर गरज लागलीच तर साधारण 1 चमचा एक बॅच पुरतं तुम्ही पाणी वापरू शकता. तर इथेही मी डाळ वाटून घेतलेली आहे, अगदी फाईन अशी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते पहा. चमचा जरी उलटा केला तरी ही पेस्ट चमच्यामधून खाली पडत नाहीये. तर अशी आपल्याला ही उडदाच्या डाळीची पेस्ट हवी आहे. तर संपूर्ण पेस्ट मी इथं तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आता ह्या पेस्टचा कलर आहे तो थोडासा आपल्याला पिवळसर असा दिसत आहे. तर ही पेस्ट आहे आपल्याला आता हातानेच फेटून घ्यायची आहे. शक्यतो हातानेच फेटा म्हणजे ती चांगली फेटली जाईल आणि आपले जे वडे आहेत ते अगदी छान होतात. तर एकाच दिशेने ही डाळ फेटायची आहे. अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने एकाच दिशेने आपण ही डाळ आहे ती अशी फेटून घेणार आहोत. तर इथं आपली ही डाळ मी साधारण 3 ते 4 मिनिटं फेटून घेतली आणि त्याचा आता कलर बघा खूप पांढरट असा झालेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एखाद मिनिट आपण ही पेस्ट आहे ती अशीच फेटून घेणार आहोत.
तर मीठ घालून झाल्यानंतर एखाद मिनिट ही पेस्ट मी फेटून घेतली आणि आता तुम्हाला पेस्ट तयार झालेली आहे किंवा आपले पीठ तयार झाले आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं होतं आणि त्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकला तर तो तरंगून वर आला. तर ह्याचा अर्थ आपलं पीठ आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पुढची आपली सगळी तयारी होईपर्यंत आपण हे पीठ असंच झाकून ठेवणार आहोत. स्टेप नंबर 4, तर ह्या स्टेप नंबर 4 मध्ये आपण करणार आहोत गोड दही. तर त्यासाठी इथे मी 400 ग्रॅम ताजं असं दही घेतलेलं आहे, अगदी घट्ट आणि ताजं असं दही घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला पिठी साखर लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर हे झालं साहित्य. आपल्याला मऊसूत असं दही करायचं आहे, तर त्यासाठी ते दही आपण चाळणीवरनं अगदी असं छान फेटून घेणार आहोत. तर दह्यामध्ये 4 चमचे मी पिठी साखर घालून घेणार आहे. ही पिठी साखर मी घरामध्येच तयार केलेली आहे, साखर मिक्सरला लावून. अर्धा चमचा यामध्ये मी मीठ घातलं आणि आता हे संपूर्ण आपण चाळणीवरनं असं नितळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला मऊ असं हे दही मिळेल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे दही आहे हे चाळणीवरून असं फेटून घ्यायचं आहे. संपूर्ण दही व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे आणि अगदी मऊ बघा, मस्त आपल्याला इथं गोड दही मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दही पाहिजे आहे. अजून जर तुम्हाला पातळसर हवे असेल तर थोडंसं पाणी घातलात ना तरी चालेल, पण इथं अगदी हे परफेक्ट असं दही बनून आपलं हे तयार झालेलं आहे. तर दही तयार आहे, हे सुद्धा आपण झाकून ठेवूया. स्टेप नंबर 5, तर यामध्ये आपण हिरवी चटणी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत पाव वाटी, अर्धी वाटी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे दही, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या चटणीसाठी आपल्याला फ्रीजचं गार असं पाणी लागणार आहे किंवा बर्फाचे तुकडे घेतला तरी चालेल. हे संपूर्ण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे गार पाणी घालून आणि तुम्ही पाहू शकता आपली हिरवी चटणी इथं तयार झालेली आहे. स्टेप नंबर 6, आता आपल्याला वडे तळायचे आहेत, तर त्यासाठी आपलं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे. पण वडे तळताना हे पीठ तेलामध्ये कसं सोडायचं तर ते दाखवते. इथं मी साधं पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये असा हात बुडवून घ्यायचा आणि मग आपण वड्याच्या आकाराचं थोडंसं पीठ घ्यायचं, व्यवस्थित त्याचा असा गोळा करायचा आणि तेलामध्ये आपण हा गोळा असा सोडून घेणार आहोत. हे पहा, आपल्या हाताला अजिबात पीठ लागत नाही. दुसरा वडा घालताना सुद्धा पुन्हा एकदा पाण्यामध्ये हात घालायचं, असं पीठ घ्यायचं आणि हे अलगद असं तेलामध्ये सोडून घ्यायचं. प्रत्येक वडा घालताना पाण्यामध्ये हात बुडवून मगच तुम्ही हे पीठ हातावरती घेऊ शकता. तेल इथं आपलं मध्यम असं गरम झालेलं आहे आणि तुम्हाला वडा मी घालून दाखवते बघा. तरंगून पटकन तेलामधून हा वडा वर आला, याचा अर्थ तेल आपलं बरोबर असं तापलेलं आहे, जास्त कडकड इथे नाही. संपूर्ण वडे आपण असे सोडून घेऊया तेलामध्ये. पाण्यामध्ये हात बुडवून घेतला, वडा घेतला आणि अलगद असा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे.
तर एका टायमिंगला तुम्ही हातामध्ये पीठ घेऊन दोन दोन वडे सुद्धा घालू शकता किंवा एक एक वडा सुद्धा घालू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं. गॅसचा फ्लेम मी आता मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवरतीच हे वडे आहेत हे असे तळून घ्यायचे आहेत एका कलरवरती. तर जास्त डार्क कलर आपल्याला याचा बनवायचा नाही आहे. तर हे बघा, इथं अशा कलरमध्ये मी हे वडे आहे ते संपूर्ण असे तळून घेतले, संपूर्ण तेल ह्याचं नितळून घेतलेलं आहे. आणि आपण मगाशी हिंगाचं जे पाणी करून ठेवलं होतं तर त्यामध्ये हे गरम गरम वडे ह्या पाण्यामध्ये आपण असे घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा हे ताट असंच झाकून भांडं बाजूला ठेवूया आणि उरलेले जे वडे आहेत ते सुद्धा अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. जास्त डार्कही आपल्याला याचं कलर बदलायचा नाही आहे, तर अशा कलरवरती आपल्याला हे संपूर्ण वडे तळून ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जितके लागतील तितकेच वडे तुम्ही करून घ्या, उरलेले पीठ तसंच ठेवा. ज्या वेळेला आपल्याला वडे लागतील त्यावेळेला आपण ते करून खाऊ शकतो. आता भिजलेले जे वडे आहेत ते असे अलगद हाताने हाताच्या मध्यभागी घेऊन त्यातील पाणी जे आहे ते आपण पिळून घेणार आहे. जास्तही दाबून घ्यायचे नाही ते वडे, नाही तर ते कुस्करले जातात. अगदी अलगद असे ते पिळून घ्यायचे आहेत. आता स्टेप नंबर 7 म्हणजे आपण वडे सर्व करणार आहोत. तर इथं आपली सगळी वड्याची तयारी झालेली आहे. दही तयार आहे, हिरवी चटणी तयार आहे, चिंच गुळाची चटणी तयार आहे. इथं मी लाल चटणी घेतलेली आहे, थोडी चाट मसाला आणि वडे सुद्धा तयार आहेत. आता हे सर्व कसे करायचे ते पाहूया. तर एका प्लेटमध्ये असे हे वडे ठेवून घ्यायचे आणि यावरती आपलं जे गोड दही करून ठेवलं होतं त्याने हे वडे संपूर्ण कोट करायचे. त्यामुळे खायला खूप मजा येते. मस्त असे सगळे दह्याने हे वडे कोट करून घेतले. वरून हिरवी चटणी, तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये हिरवी चटणी किंवा चिंच गुळाची चटणी आवडते त्या प्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. वरून आता ही छान चिंच गुळाची चटणी, थोडंसं लाल चटणी वरून भुरभुरायची आणि चाट मसालाही अशाच प्रकारे वरून थोडासा भुरभुरायचा. मस्त अगदी भारी अशी हे दहीवडे बनून तयार होतात, झटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही. स्टेप बाय स्टेप केलात की पटकन आपले हे वडे घरच्या घरी बनून तयार होतात. तुम्हाला यातील एक वडा मी असा मोडून दाखवते बघा, अगदी मऊ लुसलुशीत असे होतात, तोंडात घालताच विरघळतात आणि चव आहा मस्तच अप्रतिम असे हे वडे बनून इथं तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं एकदा ही दहीवड्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि आपली आजची ही दहीवड्याची रेसिपी कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.